सोशल मीडियावर प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातही सापांचे व्हिडिओ तर आपण अनेकदा सोशल मीडियावर बघतच असतो. सध्या सोशल मीडियावर असाच एक सापाचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत एक वृद्ध व्यक्ती आणि साप दिसतोय. एक आजोबा निवांत झोपलेला असताना एक विचित्र घटना घडते. आजोबांचा हा व्हिडिओ वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल झालाय. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अनेक प्रतिक्रिया दिल्यात. हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी बघितलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. काही सेकंदांच्या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक आजोबा बेडवर शांत झोपलेत. कुठलीही हालचाल सुरुवातीला दिसत नाही, पण अचानक घरातली एक महिला किंचाळत त्या आजोबांजवळ येते. ती त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते, पण ते अजिबात हलत नसल्याचं दिसतं. पण महिलेने खूप प्रयत्न करून वृद्ध व्यक्तीला उठवलं. त्यानंतर आजोबांनी डोळे उघडल्यावर जे दृश्य त्यांना दिसलं ते बघितल्यावर ते बेडवरून उतरून पळायला लागले. हा व्हिडिओतलं दृश्य बघून कुणाच्या अंगावर काटा येऊ शकतो. आजोबा जिथे झोपले होते त्या बेडवर त्यांच्या बाजूला किंग कोब्रा, कोब्राला जवळ घेऊन ते झोपलेत. जेव्हा महिला त्यांना उठवते तेव्हा त्यांना आपल्या शेजारी साप असल्याचं लक्षात येतं. त्यानंतर ते बेडवरून उडी मारून पळायला लागतात. सापासोबत झोपणारे आजोबांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर रफिक कॉमेडी शो या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. अनेकांनी हा व्हिडिओ फेक असल्याचं म्हटलंय. हे आजोबा ओव्हर ऍक्टिंग करत असल्याचं काही जणांनी म्हटलंय. या व्हिडिओमध्ये दिसणारा साप हा रॅट स्नेक आहे. हा साप विषारी नसतो असं एकाने लिहिलंय. आणखी एकाने लिहिलंय की आजकाल म्हाताऱ्या माणसांची नाटकं सुरू झालेत. दुसऱ्या एकाने लिहिलंय की हा त्या माणसाचा पळालेला साप आहे. आणि एकाने विचारलं की नागिन आहे का? इंस्टाग्रामवर व्ह्यूज मिळवण्यासाठी अनेकदा लोक असे विचित्र व्हिडिओ शेअर करत असतात. साप आणि म्हाताऱ्या माणसाचा व्हिडिओ देखील फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी तयार करण्यात आलाय. म्हाताऱ्या माणसाने घाबरल्याचा अभिनय या व्हिडिओत केलाय. तो साप त्याने पाळलेला आहे असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे.